नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Congress चे नेते राहुल गांधी सोमवारी Parbhani मध्ये दाखल झाले आणि Parbhani मध्ये येण्यामागचं कारण होतं ते म्हणजे Somnath Suryvanshi यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांचं सांत्वन करणं आणि Somnath Suryvanshi यांची यांचा जो मृत्यू झालेला आहे त्यामागचं नेमकं कारण काय हे वगैरे जाणून घेणं, यासाठी राहुल गांधी तिथे आले होते. Parbhani मध्ये Somnath Suryvanshi यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि हा मृत्यू जो आहे त्याच्याकडे संशयाने पाहिलं जाते. पोलिसांनीच मारहाण करून Somnath Suryvanshi यांची हत्या केली किंवा त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला अशा पद्धतीचा आरोप केला जातोय. प्रत्यक्षामध्ये या सगळ्या प्रकरणाचा न्यायालयीन चौकशीच्या माध्यमातून छडा लावण्यात येणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये म्हणजे विधिमंडळामध्ये सांगितलेलं आहे. पण त्या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांचा हा दौरा होता आणि राहुल गांधी तिथे Somnath Suryvanshi यांच्या कुटुंबियांना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी आरोप केला की Somnath Suryvanshi यांची कोठडीमध्ये हत्या झालेली आहे. म्हणजे मी सगळं त्यांचा पोस्टमॉर्टेम वगैरे रिपोर्ट पाहिला किंवा कुटुंबियांची चर्चा केली आणि त्याच्यातून हे मला वाटतंय की त्यांची हत्याच झालेली आहे आणि हत्या जी आहे ती अशीच झालेली नाही, तर Somnath Suryvanshi हे दलित असल्यामुळेच त्यांची हत्या झालेली आहे, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते राहुल गांधी यांनी केलेलं आहे. तर राहुल गांधी यांनी असं विधान करणं यात आश्चर्य वाटण्यासारखं अजिबात काही नाही आहे, कारण शेवटी ते या ठिकाणी आले ते Somnath Suryvanshi यांच्या कुटुंबियांबद्दल काहीतरी निश्चित आस्था आहे किंवा त्यांचं सांत्वन करायचं आहे यासाठी न येता एक राजकारण या निमित्ताने करता येईल, एक आरोप करायचे आपल्याला मनाला येईल ते, कारण राहुल गांधी यांचे आरोप हे त्यांच्या मनामध्ये जे येईल त्या पद्धतीचे आरोप असतात, त्याच्यात काय तथ्य असेल, त्याला काय आधार असेल याची काहीच गरज नसते. राहुल गांधी यांनी आरोप केले म्हणजे ते अंतिम सत्य असतं असं बऱ्याच वेळेला आपल्याला लोकसभेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेलं आहे, पत्रकार परिषदांमध्ये पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांनी येऊन इथे हे आरोप करणं हे स्वाभाविकच होतं. त्यामुळे त्यांच्या आरोपांमध्ये स्वाभाविकच दिसून येतं की तो केवळ एक आरोप करायचा आहे आणि त्यातून दलितांबद्दल आपल्याला कसा कळवळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न राहुल गांधी करत होते.
आणि त्याच्यात दलितांच्या प्रती हे सरकार कसं असंवेदनशील आहे, म्हणजे आता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार हे कसं असंवेदनशील आहे, दलितांवर कसा अन्याय करतंय हे दाखवण्याचा प्रयत्न राहुल गांधी करत होते. तर त्यानुसार त्यांनी हे आरोप केले. त्यावर अर्थातच फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की राहुल गांधी हे इथे एका उद्देशानेच आलेले होते, राजकारण करण्याच्याच उद्देशाने आलेले आहेत आणि असे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्याबद्दलचं प्रत्युत्तर दिलं. मुळात राहुल गांधी यांनी परभणीमध्ये येण्यामागचं कारण हा दिलासा देणं जे आहे ते एक दिखावा आहे. प्रत्यक्षामध्ये आत्ता जे सभा लोकसभेमध्ये झालं, अमित शहा यांनी जे भाषण केलं त्या भाषणानंतर त्यांच्यावर किंवा एकूणच भारतीय जनता पार्टीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भाजपाने अपमान केला अशा पद्धतीचा आरोप केला गेला आणि त्यातून मग आपण पाहिलं विविध ठिकाणी आंदोलनं झाली. मग हे सगळेच खासदार जे आहेत, विशेषतः इंडिया आघाडीमधले सगळे पक्ष जे आहेत त्यांचे खासदार हे निळ्या टोप्या घालून, निळे कपडे घालून स संसदेमध्ये आलेले आपण पाहिले. तर हे सगळं होताना आपल्याला दिसतंय आणि त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी परभणीमधली घटना जी आहे त्याचाही लाभ आपल्याला कसा उठवता येईल हाच उद्देश निश्चितपणे राहुल गांधी यांच्या किंवा Congress च्या मनात असणार आणि त्यातूनच ते तिथे आले. त्याशिवाय ते असा आरोप करू शकत नाहीत. एरवी जर एखादा व्यक्ती असता, भलेही तो विरोधी पक्षातला असेल, पण तिथे गेल्यानंतर ठीक आहे त्याने सगळं चर्चा केली, जे काही कागदपत्र बघायचे ते बघितली, काय डॉक्टरांशी चर्चा केली असेल, वकिलांशी चर्चा केली असेल आणि त्यातून ही मागणी केली असती की यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तर त्याबद्दल काहीच हरकत नव्हती. पण ते न करता Somnath Suryvanshi हे दलित आहेत म्हणूनच त्यांना मारण्यात आलेलं आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांची हत्याच झालेली आहे हा निष्कर्ष काढून राहुल गांधी मोकळे झालेले आहेत. मुळातच हे सगळं गेल्या काही दिवसांपासून चालू आहे की आपण कसे दलितांचे कैवारी आहोत, आपण कसे दलितांचा उद्धार करणारा आपला पक्ष आहे याविषयी सातत्याने सांगायचं आणि रोज आपण पाहतोच आहोत की संविधानाची प्रत दाखवायची आणि आम्ही कसे संविधानाचं रक्षण करण्यासाठीच आमचा पक्ष जो आहे तो जन्माला आलेला आहे आणि भारतीय जनता पक्ष हा संविधानाची हत्या करणारा पक्ष आहे हे सातत्याने सांगितलं जाते. मुळातच अनेक उदाहरणं आत्तापर्यंत, मग ते लोकसभेत असो, राज्यसभेत असो, संसदेमध्ये, अनेक विधिमंडळांमध्ये सगळ्यांनी सांगितलेलं आहे की Congress ने कसा कसा संविधानाचा अपमान केलेला आहे, Congress ने कसा आंबेडकरांचा अपमान केला याची अनेक उदाहरणं पुराव्यासह सांगितलेली आहेत. पण ते न ऐकता आम्ही कसे संविधानाचे रक्षण करते आहोत, आम्हीच कसे आंबेडकरांचं संविधान जे ते वाचवणारे आहोत, आम्ही आम्हीच कसे आंबेडकरांचा सन्मान करतो हे सांगण्याचा प्रयत्न Congress कडून होतोय आणि त्याचाच हा एक भाग आहे की राहुल गांधी परभणीमध्ये आले आणि त्यातून एक राजकारण करण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळ्यांनाच कळलेलं आहे की राहुल गांधी नेमके कशासाठी आले.
इतर ठिकाणी सुद्धा ते त्याच उद्देशाने जातात. हाथरसला सुद्धा मागच्या काही वर्षांपूर्वी जेव्हा घटना घडली तिथे बलात्काराची, त्यावेळेला राहुल गांधी, प्रियांका वद्रा हे त्यासाठीच गेले होते, तिथे राजकारण करण्याच्या उद्देशाने. तर अशा पद्धतीने राहुल गांधींचं ही जे काही दौरे असतात हे कोणाला सांत्वन करण्यासाठी, दिलासा देण्यासाठी ते नसतात, तर ते केवळ एक राजकारण करण्यासाठी, स्वतःच्या पदरात काहीतरी त्या माध्यमातून लाभ पडेल या उद्देशानेच असतात. आता प्रियांका वद्रासुद्धा संसदेमध्ये गेलेले आहेत खासदार म्हणून, त्यांनीसुद्धा तशा पद्धतीची नौटंकी सुरू केली, हे आपण पाहिलंच की मध्यंतरीच एक बॅग घेतली आणि पॅलेस्टीनला त्यांनी सपोर्ट केला. त्यानंतर मग त्याच्यावर टीका झाल्यावर लगेच बांगलादेशातील हिंदू आणि ख्रिश्चनांच्याही आपण पा पाठीशी आहोत अशा पद्धतीची बॅग घेऊन त्या निघाल्या. त्यामुळे ही नौटंकी जी आहे ती आता लोकांना कळलेली आहे आणि त्यातूनच मग दिवसेंदिवस Congress ची जी काही अवस्था होत चाललेली आहे, जी काही घसरण होत चाललेली आहे, ती त्याच्यामुळेच होत चालली आहे. तर राहुल गांधींनी हा जो दौरा केला आहे हा निव्वळ एक राजकीय स्टंट होता हेच याच्यामधून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.